सो हॅलो मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की Software Engineer जे आहे ते ITमध्ये काय करतात, त्यांना काय काम असतं आणि Software Engineer झाल्यानंतर तुम्हाला नेमकं काय काम करावं लागतं, तर याच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. ओके, तर माझं नाव आहे ऋषिकेश आणि मी सध्या एक Software Engineer आहे आणि एका IT कंपनीमध्ये मी काम करतो. तर आपण जाणून घेऊया की Software Engineer नेमकं काय करतात. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही फ्रेशर्स असतात आणि जेव्हा एक फ्रेशर जेव्हा Software Engineer role जेव्हा काम करतो तर त्याला सुरुवातीला ट्रेनिंग प्रोव्हाइड केली जाते डिफरंट डिफरंट टेक्नॉलॉजीवर आणि त्यानंतर प्रोजेक्ट अनुसार तुम्हाला टेक्नॉलॉजीवर काम करावं लागतं. ते जावा असेल किंवा पॉवर BI असेल किंवा AI असेल. ओके, जर तुम्ही एखाद्या सर्व्हिस बेस कंपनीमध्ये जर तुम्ही जॉईनिंग केली तर तुम्हाला वेगवेगळे प्रोजेक्ट्स क्लायंट्सकडून मिळत असतात आणि वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सवर वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीवर काम चालत राहते आणि तुम्हाला त्यानुसार त्याच्यावर काम करावं लागत असतं. सर्व्हिस बेस कंपनीमध्ये वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीवर तुम्हाला काम करावं लागतं. ओके, आणि प्रोडक्ट बेस कंपनीमध्ये जर तुम्ही गेलात तर त्यांचा एक स्वतःचा प्रोडक्ट ऑलरेडी ते काम करत असतात आणि तुम्हाला लाँग टर्मसाठी एकाच टेक्नॉलॉजीवर काम करायला मिळतं. तर हा बेसिकली डिफरन्स असतो प्रोडक्ट बेस आणि सर्व्हिस बेस कंपनीमध्ये जेव्हा तुम्ही जॉईनिंग करतात. पण सुरुवातीला जेव्हा तुम्ही फ्रेशर्स असतात तेव्हा तुमची टेक्नॉलॉजी वगैरे काही डिफाईन नसते. सुरुवातीला 1-2 वर्ष जे आहेत तुम्हाला बेसिक बेसिक टास्क आणि बेसिक बेसिक गोष्टीच तुम्हाला काम करावं लागत असतं. तर अशा प्रकारचं काम तुम्हाला ITमध्ये करावं लागत असतं. ओके, आणि लाँग टर्मसाठी आता सध्या बरेच फ्रेशर्स जे आहेत ते पायथन किंवा पायथनवर किंवा AIवर ते काय करतायत की त्याचे कोर्सेस वगैरे करतायत. तर ठीक आहे, त्या गोष्टी भविष्यानुसार आपण त्या भविष्यामध्ये नक्कीच AIची फार डिमांड असणार आहेत. आणि AI, data analytics, तर तुम्ही बघतच असाल TVमध्ये, यूट्यूबवरती डेटा जो आहे तो खूप वाढणार आहेत आणि क्लाउड बेस जे आहे ते लोक जे आहेत ते क्लाउडवर जास्त स्टोरेज मिळतं आहे, तर लोक क्लाउडवर शिफ्ट होणार आहेत आणि हार्ड डिस्कपेक्षा. ओके, तर ठीक आहे, तो पण एक चांगला फील्ड आहे data analytics, data analysis, data science. Okay, आणि येणाऱ्या काळामध्ये खरंच त्याच्यामध्ये जागा ज्या आहेत आणि त्यामध्ये संध्या ज्या आहेत त्या वाढणार आहेत, हे नक्कीच आहे.
पण जेव्हा सुरुवातीला जेव्हा ॲज अ फ्रेशर जेव्हा तुम्ही सर्व्हिस बेस्ड कंपनीमध्ये जातात तेव्हा वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचे पहिले तुम्हाला ट्रेनिंग केलं जातं 6 महिने आणि त्यानंतर तुम्हाला जे पण काही प्रोजेक्ट आहे, म्हणजे प्रोजेक्ट तुम्हाला याच्यावर डिपेंड असतो तो, म्हणजे कोणचा प्रोजेक्टमध्ये रिक्वायरमेंट आहे त्यानुसार तुम्हाला जे आहे ते प्रोजेक्टमध्ये घेतलं जातं. ओके, आणि जर एकदा तुम्हाला एक्सपिरियन्स आला तर नंतर तुम्ही तुमच्या आवडत्या टेक्नॉलॉजीमध्ये किंवा तुम्ही नंतर प्रोजेक्ट स्विच करू शकता. तुम्हाला ज्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सपोज तुम्ही आता करंट प्रोजेक्टवर काम करताय, तुम्हाला नाही आवडत आहे, तुम्ही स्विच करू शकता. जेव्हा तुम्हाला एक्सपिरियन्स भेटतो तेव्हा तुम्ही स्विच करू शकता दुसरा प्रोजेक्ट. तर असल्या गोष्टी ज्या आहेत त्या चालू असतात सर्व्हिस बेसमध्ये आणि प्रोडक्ट बेसमध्ये, जसं मी तुम्हाला सांगितलं. याबद्दल अजूनही तुम्हाला काही शंका असेल किंवा ITमध्ये येण्यापूर्वी किंवा ITमध्ये as a software engineer join करण्यापूर्वी, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला कशाबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे. Okay, me currently as a working आहे Software Engineer आणि बऱ्याच मित्रही माझे बऱ्याच बऱ्याच वेगवेगळ्या फील्डमध्ये क्षेत्रामध्ये काम करतात IT कंपनीमध्ये. तर मी चांगल्या प्रकारे तुम्हाला त्याबद्दल गाईड करू शकतो. जेव्हा एखादा फ्रेशर जेव्हा एंट्री करतो त्यावेळेस त्याला किंवा या क्षेत्रामध्ये येण्यापूर्वी त्याला या गोष्टींची काही बऱ्याच मुलांना याबद्दल जाणीव नसते, याच्याबद्दल इन्फॉर्मेशन नसते. तर तुमच्या ज्याही काही शंका आहेत त्या तुम्ही मला या कमेंट बॉक्समध्ये हे करा. माझ्या ज्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे डाऊट्स जे आहेत ते कमेंट करा. धन्यवाद.